नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्राच्या करता व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारात आता 1 तारखेनंतर 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारात आता 1 तारखेनंतर 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार? देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा का वाढणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर अचूक उत्तरे, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हो लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार. पण देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा का वाढणार? देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे, तर मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत जर आपण पाहितला तर 100% आपल्या सर्व प्रश्नांची आपल्याला मिळून जातील या ठिकाणी उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10.50 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायला लागली. पण 1 तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा होऊन जर सोयाबीन बाजारभाव पातळी ही $11 प्रतिबुशेलच्या पार गेली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला 100% आधार मिळताना दिसणार आहे. व त्याचबरोबर 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारातून चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणारे व त्याचबरोबर यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एकीकडे सोयाबीनचा शिल्लक साठा हा कमी होत जाणार आहे, तर दुसरीकडे आपल्याला सोयाबीनची विक्रीसुद्धा घटताना दिसणार आहे. या सर्वांमुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार आहे व याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीत जी सोयाबीनची बाजारभाव पातळी 4000 ते 4300 दरम्यान आहे, ही सोयाबीनची बाजारभाव पातळी जर 1 तारखेनंतर सुधारून बाजारभाव 4500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा जो विचार आहे आपला तो कशा पद्धतीनं असते या ठिकाणी आपण पूर्णत्वास न्यावा. तर बघा मित्रांनो, 4500चा जो बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आपल्याला मिळू शकतो 1 तारखेनंतर. मग तिथं सोयाबीनची विक्री करायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांना पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एका नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.